हाय, नमस्कार सगळ्यांना. तर मी आहे आता माझ्या सासरवाडीमध्ये आणि आज आहे माझं लग्न. तर अं, रात्रीच आम्ही आलोय बघा, रात्री काय ब्लॉग घेतला नाही. आणि रात्री आल्यावर अं, नाही का काय काय केलं, मळी, हा मळी काढली आणि नंतर जेवण वगैरे करून झोपलो बघा.
ती मळी काढली दोघांची पण संगटच.
इतका रात्री पाऊस झाला, लय पाऊस झाला बघा. निम्म्या रात्रीच सगळं म्हणजे नाही का पत्रा नाही तर वर, त्यामुळे सगळं वाजत होता. आम्ही उठलेलो बघा रात्री. आणि आता वाजले सकाळचे आठ आणि बाहेर गाडी आली, फटाके वगैरे फोडते तर. आणि मला आता उरकायचंय, जायचंय. इकडे आहे माझी सासूबाई.
सासूबाई काय चाललंय व?
काय चाललंय? पळापळी, लग्नाची तयारी.
लग्नाची पळापळ
असू द्या. आता जायचं इथनं हॉलवर, देवाचं वगैरे इथलं दर्शन घ्यायचंय आणि निघायचंय हॉलवर. तर चला मग आम्ही ब्लॉग कंटिन्यू करते, जाऊ बाहेर टाक.
करते. इकडे राणी बसली. राणी बोल चार शब्द आता काय.
काय नाही, भारी वाटतंय स्वीटीची सासूरवाडी बघून. म्हणजे आम्ही आध- आधी आलोच होतो, आता लग्न म्हणून स्वीटीकडून.
<laughs> आणि नवरीची कुलवी म्हणजे बहीण, स्वीटीची बहीण.
फुलवरी. हा.
तुम्हाला काय बोलायचं? काय नाही, गप्पच आपल्या एका जाग्यावर बसून. आणि इकडे रियानी पण आवरलं. ए झालं का
आवडते
आवर? आणि इकडं पिकू आली बघा रात्री. पिकू हाय हाय कर.
हाय बोल.
पिकू हाय बोल.
नाही
नाही. इकडं राधा आहे. राधा हाय कर कॅमेराला.
हाय हाय केली की नाही पण
केलं गे पुरीने कसली भारी. आणि इकडं जिमी तर घरातच बसली डायरेक्ट, त्याच्यामुळेच घरात येऊन बसली.
इकडे जिमी आली हो का, जिमी फटाक्याला भेटते ती. फटाक्याला भेटते. आज आहे ना माझा उपवास आहे, त्यामुळं मग अशी मामीने चिक्की दिली आणि आता दूध.
हा आज उपास धरायचा असतो. ह्यांची ओळख करून द्या की आता.
ह्या आहेत माझ्या ननंदबाई, दुसऱ्या बाई
हा ननंदबाई बरोबर. आणि दुसऱ्या ननंदबाई कुठे गेल्या?
आहे तिकडे बघा तुम्ही. जाऊ
करा आता ह्यांची ओळख. चला
मामीश्री
मामीश्री. आणि इकडे दुसऱ्या मामीत. ओ मामी तोंड दाखवा.
तोंड दाखवा आहे का नाही.
आणि इकडे दुसऱ्या ननंदबाई आहेत स्वीटीच्या. हाय बाय काहीतरी करा की लाखांनो. आणि इकडं तयारी चालू आहे बघा. इकडं तनिषा आहे, रात्री आली तनिषा. आणि पिहूचं पण आवरले. पिहू इकडे, आत्या आणि मम्मी इकडे उभ्या आहेत.
मी दुसरी हायची गाडी पाठवतो हा भांडण म्हणलं का त्यांना
भाऊजी कृष्णा तिकडे. कृष्णा
आता यांनी बघते ना, यांनी घेतलेच म्हणल्यावर.
ए वाट खाली कर.
आणि नवरदेव बघा इकडं.
त्यांना माहिती आहे काय आहे ते.
ए बोल, स्वीटीचा ब्लॉग चालू आहे.
सिटीचं चालेल.
हा काय खरं नाही.
कृष्ण चांगलं ओळखतोय राव, धट आहे की कृष्ण.
कसले कृष्णा, कृष्णा कसा झालाय
यांनी गाडीला लय टाइम लावला गाड्या.
हा.
मग काय तर लयच उशीर झाला.
लय झाला टाइम आपल्याला. बघ, लय झाला टाइम. आपण का करायचं तिथं म्हणावं जाऊन.
आणि फोन त्याच्या माझ्याकडे त्याचा फोन नाही काय नाही.
आणि त्यांनी गेलेत बघा आणायला तिकडे सगळ्यांना.
नाही ते आचार्य येत नाही वेळ सात वाजल्याशिवाय कसं यायचं ते सातच्या पुढे निवांत बघू शकतो.
आणि तिथं जाऊन भांडी ती मांडायचं चाललंय आता आवरावर.
पाणी बघू.
आंघोळ इथे झालंय. पिहू इकडं बघ. पिहू कशी दिसती पिहू नक्की सांगा कमेंट करून.
ये गाजे.
आमची एवढा काय मेकअप केला नाही, नुसतं बांगड्या भरल्यात. पिवड्या का ग? चला इकडे ये. पावडर लावली तेवढी थोडी.
कृष्णा, नवरी पण इकडे आल्यात. नवरदेव. कोणच काय बोल ना का सुट्टी, कोणच बोला ना. धरा एवढा कंटिन्यू करा बोलून, ब्लॉग कंटिन्यू करा.
अच्छा, चला सगळ्यांची तयारी चालू आहे आता.
चांगला लावते अगं तुम्ही तर का लावून
कारण चॅनलला अपलोड लगेच लावा.
चला आता ह्या आहेत आमच्या मामी, ब्लॉग करती ह्या ननंदबाई. हाय बोला. ह्या पण मामीत बघा, छोट्या मामी आणि ह्या मोठ्या मामी. ही असतात सांगवीला आणि तुम्ही असतात, तुम्ही कुठं असतात? सोलापूरला. अच्छा,
बघ बरं तू ठेवलेली.
आता काय देवाच्या पाया पडायचं?
देवाच्या पाया पडू की, पडा की देवाच्या पाया दोघं.
हम्म, जोडीने पडायचंय.
हा, जोडून जोडून दोघांनी.
हा, जोडीने पडत आता. चला मला जायचं तिकडं. ए जिमे, तर रात्री लाईट गेलती बघा, त्यामुळं लाईट काय घरात नाही आणि आम्ही गॅसवर पाणी तापवले. चला हे चला तिकडं. चल माझा ब्लॉग कर, कारण मला देवाच्या पाया पडायचंय.
मी जाणार आहे की आता.
थांब थांब,
नाही लावलं.
गे केली त्यांची ओळख
झोपायला लागला ना.
है ना.
घेते.
हं, घे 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 लाव.
घेऊ का मी लावू का? नाजूक लावायचं म्हणून. हा, नंतर ते डाग उमटतं ना. अच्छा, <laughs> चांगले का?
चांगले हा, चांगले.
चला आता इकडं बघू काय चाललंय. चला तानाजी मामा पण आलेत बघा. मामा हाय बोला, माझे फेवरेट मामा.
हाय.
<laughs> मैं नाही तर कोण बे.
मैंने तो कौन बे.
इकडं रिया मॅमचं उरकतंय, दाखवा बघू. छान. आणि हे बघा.
चिक्की कुठं राहतेस तू आता?
हम्म, चला
सुटीला दे थोडीशी.
जिमे, तो आता घरातच का? चिक्की नको, आज उपवास आहे ना मला, चिक्की नाही आवडत मला. ऐ कृष्णा, हो हो माझा पदर.
हाय पिकू, हाय बोल, हाय बोल, हाय बोल. बॅगवर थांबली. ही माझी बॅग. काय बघते? <laughs> कशी बघते?
लय काम आहे.
काय देते मला? अयो फुल वय.
हा?
Thank you.
पुढे जाऊन लय काम आहे.
पुढं जाऊन लय काम आहे सुट्टी.
लय काम आहे.
भांडी लावायच्या ती.
तिथं भांडी आल्यात रात्री रात्री अकरा वाजता भांडी आल्यात घेतलेले आपण.
होय.
मग ते आता भांडी सगळी नीटनाटकी ठेवायचं, रुखवतात सामान ठेवायचं, येते मागणं आणखी भांडी ती तिथं नीटनाटकी करायची रे.
हम्म. अजून मम्मी पप्पा हे कोणीच नाहीत आले.
कोणच ना तिथं जाऊन आम्हाला तिथं करायचंय पुढं जाऊन.
पाणीच नाही आंघोळीला. त्यांना आंघोळीला पाणी.
तिकडे जिंतीला होय. तिकडली बी लाईट गेली, तिकडे बी लय पाऊस झालाय.
आंघोळीला पाणीच नाही.
सकाळी सकाळीच.
सगळीकडेच पाऊस झालाय ना.
लय पाऊस झाला इथं तर पाणी साचलंय.
तारीख आपण चुकीची काढली काय?
तारीख चुकी नाही, उलट लय मोठी तारीख आहे आजची, आहे ना?
किती नाही तारीख आहे बरोबर, मोठी तारीख आहे उलट.
मोठी असू दे की, पण पावसाचा मोसम आणि तारीख.
अहो उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्यात लेकरांना शाळेला,
पावसाळा बी नाही म्हणायला.
पावसाळा बी नाही. हे काय करताय?
ती मंडवळी असते.
मंडवळ्या
नवरदेवालाच का नवरीला नाही.
हा. हम्म.
नवऱ्याला नाही होय. असं का वा अन्याय?
नवरीला
आज का वसून बायला करताय?
हे एकच असते, एकच असते.
ती हळदीच्या वेळेस तुम्हाला घालायची.
तशी असते होय.
एकच असते असं.
हा हा मम्मी पण म्हणत होती चाफ्याच्या मंडवळ्या करायच्यात. घरी आहे ना आपल्याला लय फुलं.
होय.
हम्म.
ती ह्याची काय म्हणतात त्याला, हे
वहिनीला दे, वहिनीला वास, वहिनी वहिनी वास
Thank you.
हळदीला तुमच्याकडे लावतात का नाही माहित नाही.
वास वास.
वास होय.
हळदीला मंडवळ्या चाफ्याच्या असतात.
असते त्या प- पहिले होते पण आता कोण लावते, आता मोतीच्या लावते.
वा कशी करते
मान असतो ना सगळ्याच्या.
ब्लॉक कधी टाकणार?
आता?
पहिले लावत होते पण आता नाही लावत.
काय म्हणता?
काय नाही, लग्नाला असं म्हणायचं होतं.
लग्नाला या. साडेबाराचा टायमिंग आहे.
कुठे ती सांगा की आता.
समर्थ कृपा मंगल कार्यालय, कुंभेज फाटा.
फटा.
हा सगळे आमंत्रण द्या, आमंत्रण द्या की
करमाळा जिओ रोड. आमंत्रण.
द्या की आमंत्रण
मी हा, लग्नाला या.
लग्नाला या म्हणून सगळेजण.
सगळेजण लग्नाला या.
सागरच्या सुट्टीच्या.
असू द्या, असू द्या. चला आता उरकतो निघतो. एवढीच आहेत होय फुलं?
अगं ती भेटली नाही ती ती पाणी
तेवढीच असते ती.
हम्म.
आहे ना तिथं.
हॅलो, हाय पिऊ, तुझं नाव काय? पूर्ण नाव सांग की.
बॅग नाही घ्यायची का?
येलो. आ येलो म्हणती.
नाही ते म्हणले माघारी येऊ.
छोडो छोडो, कशी तण करते.
हा.
तर असू द्या, आता गाडी येईन
घ्यायच्यात का सोबत?
काय आपल्या आपल्या गाडीत असतात.
आणि आम्ही जाणार आहे आता हॉलवर. तर चला व्हिडिओला करते तिथे.
गाडी नाही द्यायची.
बाय.